आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल आणि राजाराम पाटील, जयंत पाटील साहेबांचे वडील यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारा भाजपनं पाळलेला पिसाळलेला फालतू कुत्रा गोपीचंद पडळकर याच्या निषेधात आम्ही या ठिकाणी जोडे मारो आणि त्याची प्रतिमा जाळून निषेध आंदोलन या ठिकाणी युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं केलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस पडळकर ज्या ठिकाणी दिसल त्या ठिकाणी त्याला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते तुडवल्याशिवाय शांत बसणार नाहीत. कारण या भाजप सरकारनं पडळकर सारखा एकच नाही तर असे अनेक फालतू पिसाळलेले कुत्रे या ठिकाणी बोलायला बोलण्यासाठी ठेवलेले आहेत. विरोधातला आमदार असो, खासदार असो, यांनी काही बोलू नये आणि आपली प्रतिक्रिया देऊ नये. जनहिताचे जे प्रश्न असतील त्या प्रश्नावर आपल्या नेत्यांनी बोलू नये, यासाठी या भाजपनं असे पडळकर सारखे पिसाळलेले कुत्रे या ठिकाणी पाळलेले आहेत. आमच्या आम्हालाही ती भाषा जमती, आम्हालाही बोलता येते, पण आमच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार आहेत, त्यामुळे आम्ही त्या खालच्या भाषेत आम्ही बोलत नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही पडळकरचा प्रतिमा जाळून त्याला जोडे मारून या ठिकाणी निषेध आंदोलन केलं आहे. आज आम्ही फोटोला जोडे मारले, उद्या तो जिथं दिसल तिथं त्याला जोडे मारून निषेध त्या त्याच्या समोर आम्ही व्यक्त करणार, एवढं या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं सांगतो. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सतत अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्याला पंच्याऐंशी रुपये गुंठा हा सरकारनं जाहीर केला, ही शेतकऱ्याची थट्टा आहे. आम्ही त्या जी आरचा सुद्धा या ठिकाणी जी आर जाळून निषेध नोंदवलेला आहे. आम्हाला शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत या ठिकाणी मिळाली पाहिजे, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे.
मी प्रांजली सुभाष रावणगावकर, महिला जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. आज आम्ही इथे जोडेमारो आंदोलन करत आहोत. हे जयंत पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांविरुद्ध जे वाचाळवीर आणि पडळ वाचाळवीर पडळकरांनी जे वक्तव्य केलं आहे ते राजकीय संस्कृतीला अतिशय अशोभनीय असं आहे. आमच्या देशा आमच्या राज्यामध्ये यशवंतराव चव्हाणांपासून आतापर्यंत राजकीय संस्कृती उंचावण्याचं काम प्रत्येक नेत्याने केलं आहे. परंतु आम्ही बघत आहोत की फुले शाहू आंबेडकरी विचारांच्या या Maharashtra मध्ये जोपर्यंत जेव्हापासून भाजप सरकार आले, सत्तेवर आलेलं आहे, त्यांनी महिलांचा, त्यांचे मंत्री आणि त्यांचे आमदार सहकारी महिलांचा अपमान करण्यामध्ये पुढे असतात. त्याचप्रमाणे मोठमोठ्या नेत्यांच्या सुद्धा त्यांनी प्रतिमा खराब करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आम्ही ह्या भाजप सरकारला असंच हे देतो, अल्टिमेटम देतो की पडळकरांवर कारवाई करून त्यांनी आपल्या Maharashtra च्या राजकीय संस्कृतीचं होत असणारं अधःपतन टाळावं, हीच आमची प्रमुख मागणी आहे. आणि आज आम्ही त्याच्यासाठी तिथे पडळकरांसा पडळकरांच्या जोडो मारो आंदोलन केलेलं आहे.